सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळाचरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रामध्ये आपण एकंदरीत दोन चरित्र पाहणार आहोत. पहिलं चरित्र आहे भटा अरिसे प्रश्न करणे. भटोबास मूळव्याधीच्या संदर्भामध्ये प्रश्न करतात स्वामींना, त्यावर स्वामी काय उत्तर देतात हे आपण पाहणार आहोत. दुसरं चरित्र आहे उग्रादैती सारंग पंडिता निरये निरूपण. उग्रादैतीच्या मंदिरामध्ये, जे पैठण येथे उग्रादैत्याचं मंदिर होतं, त्या मंदिरामध्ये सारंग पंडितांना स्वामी निरय म्हणजे नरकाविषयी निरूपण करतात. आजच्या ज्ञानसत्रामध्ये एक तुम्हाला असं वेगळ्या प्रकारचं नरक माहिती होणार आहे, जे नरक नित्य असते. तुम्ही आतापर्यंत बऱ्याच वेळा ऐकलं असेल की दहा वर्षाचं, वीस वर्षाचं, शंभर वर्षाचं, हजार वर्षाचं नरक आहे. परंतु स्वामी आजच्या या ज्ञानसत्रामध्ये, आजच्या या लीळेमध्ये असे एक नरक सांगत आहेत जे नित्य आहे. म्हणजे ते नरक एकदा चालू झालं, एक जीव त्याच्यामध्ये जाऊन पडला की त्याला नित्यच आहे ते नरक, सृष्टी संपेपर्यंत त्याला त्याच नरकामध्ये राहावं लागणार आहे. असं कोणतं नरक आहे नेमकं तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर असे एकंदरीत दोन चरित्र आपण पाहणार आहोत आजच्या या ज्ञानसत्रामध्ये. नेहमीच्याच प्रमाणे हे दोन्ही चरित्र तुम्हाला नक्कीच आवडतील आणि त्यामुळे लगेचच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, स्वामींनी बाईसा व महादाईसाला कसं खुश केलं, त्यांच्या मनातील उदासीनता स्वामींनी कशी घालवली, हा कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न होता. या प्रश्नाचं उत्तर काय हे सर्व आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या युट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला असेच ज्ञानवर्धक व्हिडिओ आवडत असतील तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे. लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे भविष्यामध्ये मी जे काही स्वामींचे नवनवीन चरित्र अपलोड करणार आहे ते चरित्र तुमच्यापर्यंत दररोज पोहोचत राहतील. आजच्या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक चारशे अठरा. भटा अरिसे प्रश्नू करणे. भटोबासांनी अरिसे म्हणजे मूळव्याधीविषयी प्रश्न केलेला आहे. यावर स्वामी काय निरूपण करतात हे समोर पाहूया. भटोबासासी अरिसेयाचा उपद्रव. भटोबासांना मूळव्याधीचा फार त्रास होता. मग भटोबासी गोसावी आते विनविले. भटोबास स्वामींना विनंती करतात, जी जी माते अरिसे थोर उपद्रव करिता ती. भटोबा स्वामींना म्हणतात, जी जी मला अरिसे म्हणजेच मूळव्याध फार त्रास करत आहे. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात ह्यावर, परमेश्वर पुरुणीया मग तुमचे अरिसे धाडी जती.
आपण मागच्या ज्ञानसत्रामध्ये पाहिलं एका की भटोबास आणि बाईसा ह्या वृद्धपूरहून आलेले आहेत. भटोबास, महादाईसा, उमाईसा हे सर्वजण वृद्धपूरहून आलेले आहेत स्वामींकडे. आणि आता पुन्हा स्वामी काय म्हणतात की परमेश्वरपुरून या, आता परमेश्वरपूरला तुम्ही जा, तिथून या परत, मग तुमचे आरिसे धाडी जती, आणि मग आम्ही तुमचा जो अरिशाचा म्हणजेच मूळव्याधीचा त्रास आहे तो आम्ही धाडणार म्हणजे नष्ट करणार, असं स्वामी म्हणतात. मग भटोबास परमेश्वरपुरासी गेले, मग भटोबास पुन्हा परमेश्वरपुराला गेले, तेथोनी आले, परमेश्वरपुरावरून आले आणि अरिसे आपसे आची गेले, आणि जे त्यांना मूळव्याध होती ते मूळव्याध आपोआपच गेली. मग गोसाविया पुढा सांगितले, मग स्वामींपुढं भटोबासांनी सांगितलं, जी जी सापे अरिसे माते न बदती. भटोबास म्हणतात स्वामींना की अलीकडे मला मूळव्याधीचा काही त्रास होत नाही. सर्वज्ञ म्हणितले, यावर स्वामी म्हणतात तुमते महारोग न बधती किंगा. स्वामी म्हणतात तुम्हाला महारोग कधीच बाधणार नाहीत, त्रास देणार नाहीत. अनुसरले असी कर्म सवा भोगू नाही दैव सवा भोगू. स्वामी म्हणतात जे अनुसरलेले आहेत त्यांना कर्मसवा भोग नाही. अनुसरण घेतल्यानंतर त्यांनी काही कर्म केले आणि मग त्या कर्माचा त्यांना भोग घ्यावा लागेल किंवा ते कर्म भोगावे लागतील पुढे, तसं काही नाही. कारण अनुसरल्यानंतर जो अनुसरलेला आहे तो व्यक्ती जे काही कर्म करतो ते कर्म स्वामींनी सांगितले म्हणून करतो, निष्काम कर्म असतात आणि मग तशा कर्माचा भोग कधीही त्याला भोगावा लागत नाही, कारण ते निष्काम कर्म आहेत. त्यांच्याकडून जे काही कर्म होतात, कमी जास्त एखाद्या वेळेस काही जे कर्म व्हायला नाही पाहिजे ते जरी झाले, नॉर्मल जे काही दोषरूप असतात एखाद्या वेळेस घडते, विधी करता कधी कधी अविधी पण होतो, परंतु अनुसरलेल्या पुरुषाला थोडा बहुत अविधी जरी घडला तरी त्यामध्ये त्याला पाप लागत नाही, कारण तो जो अविधी आहे तो अविधी एखाद्या विधी मागे नष्ट होऊन जातो. विधी आचरला एखादा चांगला आणि मग तो अविधी परिहरतो, कारण स्वामींनी सांगितलेलं आहे विधी अविधी परिहरे. आपण जर चांगल्या विधीचं चांगलं आचरण केलं तर अविधी पण परिहरतो असं स्वामींनी म्हटलेलंच आहे. आणि त्यामुळे कर्मसवा भोगू नाही, कर्म केला आणि त्याचा भोग त्याला भोगावा लागला असं काही नाही देव म्हणतात. दैवसवा भोग म्हणजे ईश्वरादी भावे हे भोग एवं ज्या देवतेचा भोग अर्जिलेला आहे अनुसरलेल्या पुरुषाने ती देवता तो भोग भोगवीत नाही या अनुसरलेल्या पुरुषाला, तर कोण भोगवते? ओळगणी माया भोग भोगवते. आणि ते पण मग जेवढा भोग त्याने जोडलेला आहे तेवढा भोगवते का? एखादं नरक फार मोठं जोडलेलं आहे तर मग तेवढं नरक अनुसरल्या पुरुषाला भोगावंच लागेल तसं नाही म्हणाले. लक्षाचे कवडया भोगवते, जी ओळगणी माया आहे ती लक्षयाचे कवडया भोगवते. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं लाखभर कर्ज आहे फेडायचं, समजा मी आहे, माझ्यावर कर्ज आहे एक आठ नऊ लाख रुपये कर्ज आहे माझ्यावर, तर हे जे अनुसरलेल्या पुरुषाचं कर्ज आहे, मी अनुसरलेलं आहे समजा आणि माझ्यावर कर्ज आहे, तर आठ नऊ लाख रुपये मला फेडायची गरज नाही. कारण काय म्हणतात तिथे देव, ओळखणी माया ते कर्म भोग भोगवते आणि लक्षयाचे कवडया भोगवते. म्हणजे आठ लाख नऊ लाख रुपये मला देण्याची गरज नाही, तर किती द्यायची गरज आहे मला? आठ किंवा नऊ कवडे त्या व्यक्तीला द्यायचे. जे काही एक्स वाय झेड व्यक्ती आहे त्याच्याकडून मी कर्ज घेतलेलं आहे नऊ लाख रुपये, परतफेड करताना मला फक्त त्याला नऊ कवडे द्यावे लागतील. म्हणजे किती स्वस्तात मोकळा झालो मी कर्जातून. तर अशा प्रकारे देव आपल्याला ऋणातून कर्जातून मुक्त करतात. जे काही देवतेचे आपण जोड जोडले असतील, काही त्या देवतेचे कर्ज असतील आपल्यावर, त्या देवतेंचे कर्ज देव चुकते करून टाकतात. तुम्ही जर देवाचे झालात तर, आणि तुम्ही जर देवाचे नाही झालात तर मग नरक तर भोगावेच लागतील तुम्हाला. आणि म्हणून मी तुम्हाला सांगत असतो, देवाने सांगितलेलं आहे अनुसरा लवकर. म्हणजे तुमच्यावर जे काही कर्जाचे डोंगर आहेत ते कवडी मोल भावामध्ये देव उतरवून टाकतील तुमचे कर्ज. तुम्ही जर देवाचे झालात तर एकनिष्ठतेने. तुम्ही जर देवतेकडे फिरलात तर मग बरंच बरं आहे. नऊ लाखाचं कर्ज तुम्हाला नव्वद लाखही फेडावं लागेल. व्याजावर व्याज पण जोडते देवता. जास्त कसं दुःख भोगवता येईल हे पण देवता विचार करत असते. जास्तीत जास्त दुःख कसं भोगवता येईल या जीवाला आणि त्याच्यातून कसा आनंद घेता येईल मला, याचा देवता विचार करते. परमेश्वर कधीही तसा विचार करत नाहीत. सर्वज्ञ म्हणितले, यावर स्वामी म्हणतात, पाणी चोरियाचे एक द्वार धरिजे तव आणिक वाहे, ते धरिजे तव आणिक वाहे, तेही धरिजे तव आणिक वाहे, अवघे धरिजती तव वरिले वाहे, मुदल द्वार धरिली अवघे धरिली होती. यावर स्वामी पाणी चोरियाचा दृष्टांत सांगतात. पाणी चोरिया जे आहे त्याचं एक द्वार जर बंद केला आपण तर दुसरं वाहते, दुसरं बंद केलं तर तिसरं वाहते, तिसरं बंद केलं तर चौथं वाहते, सर्वच द्वार बंद केले तर वरून पाणी वाहायला चालू होते. परंतु ज्यावेळेस मुदल द्वार धरिले, अवघे धरली होती, परंतु ज्यावेळेस आपण मुख्य द्वार बंद केलं, म्हणजे एक उदाहरण असं समजून घ्या. आता कोणी मडक्याचं उदाहरण देते, कोणी पाईपाचं उदाहरण देते. आता समजा आपण तुम्हाला समजण्यासाठी एक पाईपाचं उदाहरण घेऊया. एक पाईपलाईन आहे, मोठा पाईप आहे, मोठ्या पाईपावर एक मेन कॉक लावलेला आहे, वॉल लावलेला आहे. ते वॉल चालू केला की सर्वीकडे पाणी जाते. जेवढे काही खाली कनेक्शन असले सर्वांच्या इथे पाणी जाते. परंतु झालं असं, सर्वांचं पाणी भरणं झालं, प्रत्येक जण आता ते जे पाईप आहे त्याच्यामध्ये कोणी खुट्या मारून बंद करत आहे, त्यांना काही वॉल नाही तिथे. तर एक बंद केले की एक चालू व्हायचं, एक बंद केले की एक चालू व्हायचं, प्रेशर सहन व्हायचं नाही. सर्व घरचे नळ कनेक्शन चालूच आहेत, त्यांच्या घरी तुट्या नाहीत, फक्त ते काय करतात, लाकूड खुपसून ठेवतात.
आणि पाणी बंद करत असतात. तर काय व्हायचं, पन्नास टक्के लोकांनी नळ बंद केले की प्रेशर जास्त वाढायचं पन्नास टक्के लोकांच्या घरी, आणि ते ज्या त्यांनी खुट्या मारल्यात लाकडाच्या ते निघून जायच्या. तर मग आता हे सर्व नळ बंद करण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? जो ग्रामपंचायतीचा मेन वॉल्व आहे पाण्याच्या टाकीचा, तो वॉल्व आपल्याला बंद करावा लागणार आहे. ते बंद केलं की सर्व गावातील पाणी बंद होणार, बरोबर की नाही? त्याप्रमाणे स्वामी म्हणतात जे आपलं शरीर आहे हे इंद्रिय जर आपल्याला ताब्यात ठेवायचे असतील तर मेन वॉल्व जो आहे तो बंद करावा लागेल. म्हणजेच काय, तर मेन वॉल्व कोणता आहे? जिव्हा इंद्रिय. स्वामींनी कसं तंतोतंत बसणारं उदाहरण दिलेलं आहे बघा. प्रश्न कशाचा चालू आहे? भटोबासांना मूळव्याधीचा त्रास आहे आणि तो त्रास तर कमी झाला, परंतु स्वामींनी त्रास कमी झाल्यानंतरही मेन मुख्य कारण जे आहे त्रास होण्यासाठी, शरीरामध्ये उपद्रव होण्यासाठी, ते कारण इथे सांगितलेलं आहे. जसं स्वामी म्हणतात मुख्य द्वार धरलिया अवघी धरिली होती, म्हणजेच काय, मेन वॉल्व बंद केला तर पूर्ण गावातील पाणी बंद होते की नाही? तर त्याचप्रमाणे आपल्यालाही आपल्या शरीरावर नियंत्रण जर ठेवायचं असेल, मनावर नियंत्रण ठेवायचं असेल, इंद्रियांवर नियंत्रण ठेवायचं असेल, शरीर प्रकृती चांगली बनवायची असेल, सदृढ बनवायची असेल, तुम्हाला निरामय जीवन जगायचं असेल तर काय करावं लागेल? स्वामींनी एकच मूल मंत्र दिलेला आहे, मुदल द्वार धरलिया अवघी धरली होती. मुदल द्वार म्हणजे आपलं जिव्हा इंद्रिय आहे. ते जिव्हा इंद्रिय जर धरलं आपण, म्हणजे जिभेला खावं वाटलं म्हणून कितीही खायचं असं नाही करायचं. त्या जिव्हेवर ताबा जर ठेवला आपण तर तुमचं शरीर चांगलं राहू शकते. नाहीतर बस खावं वाटलं म्हणून खायचं किती पण, आहेत खिशात पैसे, गेले बाहेर, आला खमंग टमंग हॉटेलमधून वास की गेले हॉटेलमध्ये, पोटभर खाल्लं, पोटाला भूक नाही परंतु खावा वाटत आहे, जिभेला पाणी सुटत आहे, तोंडाला पाणी सुटत आहे म्हणून खायचं आहे. असं जर तुम्ही करत असाल तर नक्कीच तुमचं शरीर रोगाचं घर बनेल. आणि जर तुम्ही जिव्हा इंद्रियावर ताबा ठेवला तर तुम्ही निरामय जीवन जगू शकता. मुख्य इंद्रिय धरलं म्हणजे मुख्य द्वार धरलं म्हणजे जे जिव्हा आहे याला जर धरलं आपण तर तुमचे सर्व इंद्रिय ताब्यात राहतील, मन ताब्यात राहील. एकंदरीत सांगायला गेलं तर तुम्ही एक निरामय जीवन जगू शकता. कारण हिंदीमध्ये एक म्हण आहे, बऱ्याच वेळा मी सांगतच असतो काही असं प्रसंग आला की जादा खाना जीवन घटाना. जास्त खाणं आपल्याला लागते त्या प्रमाणापेक्षा जास्त खाणं हे जीवन घटवण्याचं लक्षण आहे. तुम्ही तुमचं जीवन कमी करत आहात खाण्यापायी, प्रमाणात खाल्लं पाहिजे असं स्वामी इथे आपल्याला सांगतात या पान चोर्याच्या दृष्टांताच्या माध्यमातून. Uttarardh लीळा क्रमांक चारशे एकोणीस. उग्रादैती सारंग पंडिता निरे निरूपण. उग्रादैत्याच्या मंदिरामध्ये स्वामींनी सारंग पंडितांना नरकाविषयी निरूपण केलेलं आहे. गोसावियांसी गणपती मढी अवस्थान. स्वामींचं अवस्थान पैठण येथे गणपत मढामध्ये आहे. गोसावियांसी उदयाचा पूजा सुरू झाल्यानंतर गोसावी उग्रादित्याच्या देऊळा बीजे केले. स्वामींचा सकाळचा पूजावसर झालेला आहे. स्वामी पैठण येथील उग्रादित्याच्या मंदिरामध्ये गेलेले आहेत.
उग्रादित्याचा चौकी आसन झाले. स्वामी सकाळचा पूजावसर झाल्यानंतर उग्रादित्याच्या मंदिरामध्ये गेलेले आहेत. उग्रादित्याच्या चौकामध्ये आसन झालेलं आहे स्वामींना. जवळी सारंग पंडित बैसले असती, जवळच सारंग पंडितही बसलेले होते. ते देवळी निर्यांची जाती लिहिली होती. त्या देवळामध्ये नरकाच्या जाती सांगितलेल्या होत्या. देवळाच्या एखाद्या भिंतीवर निर्याच्या जाती लिहिल्या होत्या, म्हणजे लिहून ठेवल्या होत्या किंवा दगडामध्ये कोरून ठेवलेल्या असतील. ते दृष्टी एवढो कुणी मग सर्वज्ञ म्हणितले. ते पाहून स्वामी म्हणतात, पांड्या जीवासी हा ठावो वेरी पावणे आती गा. स्वामी म्हणतात, पांड्या जीवाला या ठावो वेरी म्हणजे हे जे नरक तुम्ही पाहत आहात ना, या नरकापर्यंत पावणे आती गा म्हणजे तिथपर्यंत जावं लागते, ते नरक भोगावे लागतात या जीवाला. जे जीव निर्ये पावे आणि नित्य नरकही पावे. जे जीव म्हणजे ज्या जीवाने जे जोड नरकाची जोडलेली आहे त्याला त्या नरकाला जावंच लागते. आणि नित्य नरकही पावे म्हणजे नित्य नरकालाही जावं लागते त्या जीवाला ज्याने ते नित्य नरक जोडलेले आहेत. सर्वज्ञ म्हणितले पांड्या डोळ्याचा ठाई स्वतःसिद्धा दोन्ही सामुग्रिया. मग स्वामी म्हणतात, पांड्या डोळ्याच्या ठिकाणी स्वतःसिद्धा दोन सामग्री असतात, दोन वस्तू असतात असं आपण बोलू शकतो. त्या वस्तू कोणत्या? तेज सामुग्री म्हणजे एक तेज सामुग्री आहे आणि एक मेद सामुग्री आहे. दोन प्रकारच्या सामुग्र्या ह्या डोळ्यामध्ये आहेत, तेज सामुग्री आणि मेद सामुग्री. तेज सामग्री वाढवी तरी रत्नीचे गर्भीचे खुतले रंग देखे. काय म्हणतात स्वामी? तेज सामग्री जर डोळ्याची वाढवली तर रत्नामधील गर्भीचे खुतले रंग देखे. म्हणजे तुमच्याकडे एखादं जर रत्न असेल, हिरा असेल, माणिक मोती, जे काही एखादं असं रत्न असेल, त्या रत्नाकडे तुम्ही जर पाहिलं, तुमच्या डोळ्याची जर तेज सामग्री वाढवलेली असेल तर तुम्हाला त्या रत्नामधील एकदम आतमधले गर्भीचे खुतले रंग देखे म्हणजे दिसतात. एकदम त्या हिऱ्याच्या आतमध्ये, गर्भी म्हणजे काय, एकदम हिऱ्याचा आतमधला भाग, तिथले तुम्हाला रंग दिसतील तुमच्या डोळ्याची तेज सामग्री वाढलेली असेल तर. मेद सामुग्री वाढवी तरी काहीची ने दखे. डोळ्यातील मेद सामग्री जर वाढली काहीच दिसणार नाही तुम्हाला. जर डोळ्यामध्ये पडदा आला, डोळ्याच्या बुबुळावर पडदा आलेला आहे मेदाचा, म्हणजेच त्यावर मांसल्य भाग असा साचलेला आहे, असा भाग डोळ्यावर साचल्यानंतर लोक ऑपरेशन करून तो भाग काढून टाकतात, जो मेदाचा भाग आहे किंवा मोत्याबिंदू सारखा एखादा पडदा आलेला आहे तर ते काढावा लागतो, तरच दिसते व्यवस्थित, नाहीतर नाही दिसणार डोळ्याला व्यवस्थित. आणि म्हणून इथे स्वामी म्हणतात मेद सामग्री जर वाढली, डोळ्यावर जर तुमच्या पडदा आला तर काहीच नाही देखे, काहीच दिसणार नाही तुम्हाला. मोत्याबिंद झाला, तुम्ही काढलाच नाही त्याला, तर काचबिंदू होऊन जातो, मग आंधळच व्हावं लागते माणसाला. तैसे या जीवाचा ठाई दोन्ही सामग्रिया असती. त्याप्रमाणे या डोळ्याच्या ठिकाणी दोन्ही सामग्रिया, संत सामग्री असंत सामग्री ह्या दोन्हीही आहेत. संत सामग्री म्हणजे पुण्यही आहे, असंत सामग्री म्हणजे पापही आहे. संत सामग्री वाढवी तरी चैतन्यापर्यंत उजळे. संत सामग्री म्हणजे तुम्ही जर पुण्य करत राहिलात, चांगली जोड जोडत राहिलात तर चैतन्यापर्यंत उजळे म्हणजे तुम्हाला चैतन्य मायाची पण प्राप्ती होऊ शकते. असंत सामग्री वाढवी तरी मृतिकापर्यंत मेळे. असंत सामग्री जर वाढवली तर मृतिकापर्यंत मेळे, म्हणजे पापच करत राहिला हा व्यक्ती, तर मृतिकापर्यंत म्हणजे जडत्वाच्या नरकापर्यंत मिळतो, म्हणजे जडत्वाच्या नरकाला जावं लागते. एवं विधी इष्टातो वाढवित वाढविता प्रेमासी पात्र होई. विधी इष्ट जर वाढवत वाढवत हा व्यक्ती गेला तर ईश्वराच्या प्रेमासी पात्र होतो. अविधी अनिष्टातो वाढवित वाढविता नित्य नरकासी भाजन होई. आणि अविधी अनिष्टच हा जर व्यक्ती आचरत गेला, अविधी अनिष्टाचाच भरमार याच्याकडे आहे, खूप अविधी करत आहे, अनिष्ट करत आहे, आणि अशी अविधी अनिष्ट जर वाढत वाढत गेले तर नित्य नरकाला भाजन होते, म्हणजेच हा जीव नित्य नरकाला जातो. सारंग पंडित आपुला जीवी म्हणू लागले, हे काही पा नरक आणि नित्य काही सेनी. सारंग पंडित पण हुशार माणसं होते, पोथीपान वाचणारे माणसं होते. सारंग पंडितांनी जे काही पोथीपान वाचलेले होते त्या पोथीपानामध्ये आतापर्यंत त्यांनी नित्य नरक हा शब्दच ऐकला नव्हता की नरक आहे आणि ते पण नित्य. आणि म्हणून त्यांना प्रश्न पडला, हे काही पा म्हणजे असं कसं काय बरं स्वामी म्हणतात नित्य नरक, नरक आणि नित्य काही सेनी? हा प्रश्न आला सारंग पंडितांच्या मनामध्ये की नरक आहे आणि ते पण नित्य आहे, म्हणजे सदोदित चालूच चालू आहे, सृष्टीच्या संहारापर्यंत हे नरक चालू आहेत, हे असं कसं काय बरं? सृष्टीचा संहार झाला तेव्हाच त्याची मुक्तता, तर असं नित्य नरक आहे तरी कसं? जी जी ते कोणी क्रियेतो होती. मग सारंग पंडित म्हणतात जी जी असं नित्य नरक जर आहे तर हे नित्य नरक कोणी क्रियेतव होती, म्हणजे काय केल्याने नित्य नरक होतात बरं? सर्वज्ञ म्हणितले विश्वहननातव नित्य नरक. स्वामी म्हणतात विश्वहनन जर घडलं तर नित्य नरक होत असतात. जी जी एका जीवा विश्वहनन कैसेनी. सारंग पंडित म्हणतात की एका व्यक्तीला जर मारलं कोणी तर विश्वहनन कसं घडेल? विश्व तर फार मोठं आहे, त्या विश्वाचं हनन एका व्यक्तीला मारल्यानंतर कसं होणार? हा सारंग पंडितांचा प्रश्न आहे. मग यावर स्वामी उत्तर देतात, सर्वज्ञ म्हणितले एका हननातव विश्वहनन घडे. स्वामी म्हणतात एक जर हनन घडलं तर विश्वहनन होऊ शकते. अशा एक प्रकारचं एक हनन आहे की ते हनन घडलं तर विश्वहनन घडते. जी जी ते कैसे? सारंग पंडित म्हणतात ते कसं काय बरं? एका व्यक्तीला मारल्यानंतर विश्वहनन घडेल ते कसं काय? सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात ते विश्रांत चैतन्य गा, विश्रांत चैतन्य जेथ असे तेथ हनन घडले या विश्वहनन होई. विश्रांत चैतन्य जिथे आहे म्हणजेच मायापुराच्या ठिकाणी जे विश्रांत चैतन्य आहे तिथे जर हनन घडलं तर विश्वहनन होते. मग ते आपुला शास्त्री पाहो लागले तो काही उमटेना. त्यांनी जे काही शास्त्राचा अभ्यास केला होता त्या शास्त्रामध्ये असं कुठं आलेलं आहे का ते विचार करायला लागले. त्यांना तर काही समजतच नव्हतं, त्यांच्या शास्त्रामध्ये कुठेही असं आलेलं नव्हतं. मग म्हणितले, मग सारंग पंडित म्हणतात जी जी विश्रांत चैतन्य ते कैसे? जी जी विश्रांत चैतन्य ते कसं काय बरं? सर्वज्ञ म्हणितले स्वामी म्हणतात ते हे, स्वामी म्हणतात आम्ही आहोत ना, आम्ही आहोत विश्रांत चैतन्य. म्हणून ही जाणू थापटली असं म्हणून स्वामींनी जाणू म्हणजे मांडी थापटलेली आहे स्वतःची. एतुले ते उगेची राहिले, एवढ्याने सारंग पंडित गप्प बसतात. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात पांड्या ते हरणा परोते हनन नाही, तया भजना परोते भजन नाही. स्वामी म्हणतात पांड्या तया हरणा परोते म्हणजे परमेश्वराच्या हननापेक्षा कोणतं हनन उरलेलं नाही. तया भजना परोते म्हणजे त्यांना जर तुम्ही भजन घातलं म्हणजे जेवायला दिलं तर त्या भजनापेक्षा कोणतं भजन नाही असं स्वामी म्हणतात इथे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं जे शरीर होतं तिथे विश्रांत चैतन्य आहे, म्हणजेच माया आकारलेली आहे. ते सर्व जे शरीर आहे ते मायापूर आहे, कारण मायापुराच्या ठिकाणीच परमेश्वर अवतार धारण करत असतात. आणि म्हणून स्वामी म्हणतात की आमचं मायापूर आहे, इथे जर हनन घडलं तर त्या व्यक्तीला नित्य नरक होतात. ही सृष्टीची व्यवस्था आहे. हनन घडलं परमेश्वराचं तर नित्य नरक होतात. नित्य नरक तयारही करून ठेवलेले आहेत मायेने नित्य नरकात जीवाला टाकण्यासाठी. असा अर्थ नका घेऊ की परमेश्वर जीवाला नित्य नरकात टाकतात परमेश्वराला मारलं म्हणून, बिलकुल असा अर्थ नाही. अर्थ कसा आहे मग, तर स्वामी म्हणत आहेत तया हनना परोते. तया म्हणजे कोण्या? मायापुराच्या. देव काय म्हटले, माझ्या हननाने नाही. परमेश्वर हे माय आहे, आपली माय आहे, बाप आहे, सर्व काही परमेश्वर आहेत. आई कधीही आपल्या मुलाचं वाईट चिंतत नाही, आई कधीही आपल्या मुलाचं वाईट करत नाही. भलेही त्या मुलाने आईला एक वेळचं जेवायला कमी देवो किंवा उपवाशी ठेवो, आई कधीच आपल्या मुलाचं वाईट करत नाही. त्याचप्रमाणे परमेश्वरही आहेत. परमेश्वर तर अनंतपटीने आहेत, त्याचप्रमाणे म्हणता येणार नाही. जी हे प्रापंचिक माता आहे या मातेपेक्षा अनंतपटीने परमेश्वर या जीवावर प्रेम करतात आणि त्यामुळे त्याचप्रमाणे म्हणता येणार नाही. तर परमेश्वर हे अनंतपटीने या जीवावर प्रेम करतात. आणि म्हणून परमेश्वराने काय शब्द वापरला, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी काय शब्द वापरला इथे, तया हनना परवते, म्हणजे मायापुराच्या हननापेक्षा कोणतं हनन उरले नाही. तिथं हनन घडलं तर नित्य नरकाला जावं लागते. देव नाही म्हटले की माझ्या हननाने मी जीवाला नित्य नरकात टाकतो. एवढे परमेश्वर दयाळू, मयाळू, कनवाळू आणि कृपाळू आहेत. परमेश्वर जीवाला कधीही नरकात टाकत नाहीत. तर नरकात कोण टाकते मग? नित्य नरक तर आहे ठेवलेलं, मग नित्य नरकात कोण टाकते? तर माया टाकते. कारण काय? मायेची संपत्ती आहे ती. परमेश्वराचं जे शरीर आहे ते मायापूर आहे, माया तिथे नटलेली आहे. जे स्वामींचा वर्ण आहे तिथे मायेनेच एकदम सुंदर असा वर्ण तयार केलेला आहे. जे शरीर आहे ते मायेचं आहे. तुम्हाला असं वाटू शकते शरीर तर हरिपाळाचं होतं, परंतु हरिपाळाचं जरी शरीर असेल, परमेश्वर तिथे अवतार घेणार म्हटलं, परमेश्वर ते शरीर स्वीकार करणार आहेत अशी परमेश्वराला इच्छा झाली की लगेच मायेने ते सर्व परमाणू पालटून टाकलेले आहेत, स्वतः माया तिथे नटलेली आहे असा अर्थ आहे. हा फार गुह्यार्थ आहे, तो मी तुम्हाला सांगितलेला आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगत असतो, प्रत्येक व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोण्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणतं गुह्य ज्ञान प्राप्त होईल ते मीही तुम्हाला सांगू शकत नाही व्हिडिओच्या सुरुवातीला. फार गुह्य निर्णय मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर एवढं लक्षात असू द्या, नित्य नरकामध्ये माया टाकते, कारण ते परमेश्वराचं शरीर म्हणजे मायेचं शरीर आहे, कारण त्या शरीरालाच मायापूर असं नाव दिलेलं आहे आणि त्याचं हनन घडलं त्या शरीराचं तर जीव नित्य नरकात जातो, माया त्याला नित्य नरकात टाकते. आणि त्या भजनापुरते भजन नाही, तिथे जर भजन संपादलं, आपण जेवू घातलं ईश्वराला, तर त्याच्यापेक्षा पुण्य आता कोणतं उरलेलं नाही. तया हननी सद्रूपता नाही, तया भजनीय सद्रूपता नाही. पुढे स्वामी म्हणतात तया हननी सद्रूपता नाही. मायापुराच्या ठिकाणी हनन घडलं तर तिथे तुम्हाला सद्रूपता म्हणजे त्याच्यामध्ये बिलकुल पुण्य मिळणार नाही. तया भजनीय सद्रूपता नाही म्हणजे तुम्ही त्या ईश्वर अवताराला भजन घातलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला पाप बिलकुल नाही. याचा अर्थ काय निघतो, बारीक सूक्ष्मतेने निरीक्षण करा तुम्ही. तया हननी सद्रूपता नाही म्हणजे परमेश्वराच्या ठिकाणी हनन घडलं, मायापुराच्या ठिकाणी हनन घडलं तर त्यामध्ये यत्किंचितही तुम्हाला पुण्य मिळणार नाही. म्हणजे याचा अर्थ काय झाला की दुसऱ्या ठिकाणी तुम्ही काही पाप कर्म जरी केले, कुठं हनन जरी केलं तरी त्याच्यामध्ये थोडंसं पुण्य तुम्हाला लागते. कसं काय लागते बरं? एक उदाहरण देतो म्हणजे तुम्हाला लगेच समजेल. समजा आता तुमच्या शेतामध्ये खूप मोठं झाड आहे आंब्याचं आणि ते झाड तुम्ही तोडलं. आता मी तुम्हाला विचारलं इथं पुण्य लागलं की पाप, तर तुम्ही सर्वजण म्हणणार पापच लागलं, बरोबर की नाही? परंतु स्वामी तर म्हणतात इतर ठिकाणी पापामध्ये पण पुण्य असते, तर ते कसं काय? ते ह्यामुळे तुम्ही आंब्याचं झाड तोडलं तिथे पाप लागलं तुम्हाला, हे तुमचं म्हणणं बरोबर आहे, परंतु यामध्ये पुण्यही लागलं त्या व्यक्तीला. तुम्हाला असं वाटेल आता पुण्य कसं काय, तर ते या कारणामुळे, कारण ते जे आंब्याचं झाड एकदम मोठं होतं, त्या मोठ्या आंब्याच्या झाडाखाली जे छोटे छोटे झाडं होते त्या झाडांना ऊन बरोबर मिळत नव्हतं, त्या झाडांना व्यवस्थित हवा मिळत नव्हती आणि त्यामुळे त्यांची वाढ खुंटलेली होती, वाढत नव्हते व्यवस्थित. ते जे सूर्यकिरणातून त्यांना पोषक तत्व मिळायचे होते ते मिळत नव्हते. आणि आंब्याचं झाड तोडलं की त्या आंब्याच्या झाडाखालचे जे काही छोटे छोटे झाडं होते ते आनंदित झालेले आहेत की आता आम्हाला किती छान ऊन मिळणार, आता आम्ही छान प्रकारे वाढू, मोठे होऊ, असं त्या झाडांना पण वाटते. आणि त्यामुळे थोडं का होईना पुण्य तिथे आहे. किंवा मग आता माणसाला मारलं एखाद्या, तो व्यक्ती फार लोकांना त्रास द्यायचा, त्या माणसाला मारलं एखाद्याने, मारणाऱ्याला पाप तर लागलं, परंतु तो व्यक्ती ज्यांच्यावर अत्याचार करायचा, ज्यांना त्रास द्यायचा, संत महात्म्यांना त्रास द्यायचा, तर ते संत महात्मे किंवा जे काही सामान्य जनमानस असेल ते तर आशीर्वाद देईल ना त्या मारणाऱ्याला की या माणसाला मारलं बरं झालं. त्या जनमानसावरचे जे सामान्य जनमानस आहे त्यांच्यावरचं संकट टळलेलं आहे हा माणूस मेल्यामुळे, तर हे पण पुण्य लागलं थोडं बहुत.
तर असं असते, जे काही क्रिया करतो आपण, क्रिया उभयरूपा असतात. फक्त परमेश्वराच्या भजनाच्या ठिकाणी आणि हननाच्या ठिकाणी ह्या क्रिया उभयरूपा नाहीत असं देव इथे स्पष्टपणे सांगतात. हो का जी? सारंग पंडित म्हणतात ठीक आहे. तर अशा प्रकारे हे स्वामींचे दोन्ही चरित्र तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, परमेश्वराच्या ठिकाणी जरी हनन घडलं तरी पण परमेश्वर या जीवाला नित्य नरकामध्ये टाकत नाहीत, हे तर मी तुम्हाला सांगितलं. परंतु आजचा प्रश्न असा आहे की परमेश्वर जीवाला नित्य नरकात टाकत नाहीत तर मग नित्य नरकात टाकते कोण? आणि परमेश्वराच्या ठिकाणी हनन जरी घडलं तर परमेश्वर का जीवाला नित्य नरकात टाकत नाहीत? हा आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे. तर आता पाहूयात आपण कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. आणि कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न होता, स्वामींनी बाईसा व महादाईसाला कसं खुश केलं, त्यांच्या मनातील उदासीनता कशी घालवली? या प्रश्नाचं उत्तर आहे, स्वामींनी सारंग पंडितांना प्रश्न केला की बाईसा कशामुळे रोडावल्या बरं? सारंग पंडित म्हणतात प्रवासामुळे रोडावले असतील, खाणं पिणं नाही वेळेवर. पण स्वामी म्हणतात नाही, तुम्ही बोललात ते चुकीचं आहे. बाईसा कशामुळे रोडावल्या? तर आमच्या असन्निधानामुळे. त्या आमच्या सन्निधानामध्ये राहू शकल्या नाही, आम्ही त्यांना असन्निधानामध्ये पाठवलं. आमच्या सन्निधानाचा वियोग, आमचा वियोग होता त्यांना आणि म्हणून त्या रोडावल्या. असं म्हटल्यानंतर बाईसांना खूप आनंद झाला, उदासीनता सर्व निघून गेली. मग महादाईसांना कसं खुश केलं? तर स्वामी महादाईसांना म्हणतात की आता महादाईसा कोणाचंही ऐकणार नाही. आता तिळांजली दिलेली आहे महादाईसांनी त्या दादोसाला आणि नातेवाईकांना, आता महादाईसा सर्व आमचं ऐकतील. असं म्हटल्यामुळे महादाईसा पण खुश झाल्या की देवाने माझ्या मनातील जे तळमळ होती ती जाणून घेतलेली आहे. कारण वाराणसीला महादाईसा गेल्यानंतर अक्षरशः तिथे रडतात, ते दुःख पाहून देव म्हणतात की खरंच आता महादाईसा सुधारलेली आहे. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये हरळत्व निरूपण हे चरित्र आपण पाहणार आहोत. नागनाथी उपाध्याच्या उततिया स्वीकारू, नागनाथी स्वामींनी उपाध्यांच्या उततिया स्वीकार केल्या. उततिया म्हणजे काय नेमकं, स्वामींनी कशा स्वीकार केल्या, हे आपण उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. स्त्री रुदनी उदरव्यथा कथन हे पण चरित्र आपण उद्या पाहणार आहोत. तर असे एकंदरीत दोन तीन चरित्र आपण उद्याच्याही ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.